Dark chocolate या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी चाललो आता पतंग आणायला आसलपाला. तर काय, हा छोटूसा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, का की बुधवारी संक्रांत आहे ना, तो लास्टचा दिवस उडवणार आहे तुमचा भाऊ. आता आपल्याकडे फिरकी नव्हती, तर मी मित्राकडे गेलो, मित्राकडून फिरकी घेऊन आलो आहे. तर या फिरकीमध्ये भरून घेऊन येणार आहे मांजा. त्यानंतर कुट्ट्यात भरायला लागणार आहे मला, का की मित्र पण उडवणार आहेत ना पतंग, तर त्यांना पण द्यायला लागणार आहे फिरकी परत. फक्त भरून घेऊन येणार आणि घरी चेंज करणार आहे जस्ट. तर आता इथून पहिला घाटकोपरला यायचं, मग मेट्रोचं तिकीट काढायचं टेन्शन नाही, मित्रांनी कार्ड दिलेलं आहे. तर आता तो पण घेऊन चाललोय सोबत. आपल्याला मित्रांनी कार्ड दिलेलं आहे, तर आता मी घेऊन चाललोय. तर आता आपल्याला तिकीट काढायचं टेन्शन नाही, इथून आपल्याला फक्त घाटकोपरला जायचं आहे. रिक्षात बसलोय, आपल्या भावाचीच रिक्षा आहे. तर काय झालं, रिक्षात बसलो भावाच्या, तर भाव भेटला इथे. ते बंधू बंधू भावाने आपल्याला सोडलेलं आहे. आता मी चाललोय, तर पण चाललाय. बाय. थोडा दिवस चांगला चाललाय. मित्रांनी कार्ड दिलं, भावाने रिक्षातून सोडलं, तर मला व्हिडिओ काढायला नाही भेटला. तर आता मी चाललोय. मेट्रोमध्ये खूप गर्दी होती, तर आता इथं आलोय, आता पोचतोय. इथून 5 मिनिटावर जायचं आहे कुठेतरी, 5 मिनिटावरच आहे. तर आता मी इथून चालत आलो, फायनली पोचलोय. पतंग वगैरे घेतले, माझ्या पण भरून घेतलाय फिरकीत. तो जाऊन आता मला घरी चेंज करायचा आहे दुसऱ्या फिरकीत, नंतर मग लपटीतच. तर आई बघा, ह्या पतंगी घेतलाय, तर आता घरी चाललोय. ते आले. तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त फॉलो करून टाका.